माऊली मम्मी कुठे रे?
घरात आहे.
घरात आहे काय करते
हा. मला नाही माहिती बाप्पा
नाही का सायकल नीट खेळा
हा चाल रे.
लय लांब नको जाऊ बर का
हा.
वावरात कांदे काढायचे घरात काय आता हिचं चाललंय काय माहिती मांजर कुठून आली बघ घरामध्ये ही श्श्श. कुठून आली तू शीतल
काय हो?
कुठे
विकलाय
काय करू राहिली तू?
गेम खेळते गेम.
कोणता गेम खेळती?
गाडीचा.
या ट्रकचा गेम राहू दे, ते वावरामध्ये कांदे काढून घ्यायचे पावसा पाण्याचे.
थांबा हो, आताच बसले खेळायला, खेळू द्या ना.
तुझ्यासाठी आणलाय का हा गेम खेळायला मी?
मग काय मी खेळू शकत नाही का? मला खेळायचे नाही, मला खेळायचंय पहिले.
पहिले ना कांदे काढून घेऊ, राहू दे ना. माऊली माऊली आला होता ना घरात? कुठे गेला माऊली? काय ग हाय ना.
मामी हो कुठे?
घरात बसली गेम खेळत.
गेम?
हम्म.
ओ वाव, मामी मला पण खेळायचंय.
माझा हो दे खेळून मग तू खेळ.
नाही उतरा ना, मला खेळू द्या ना, उतरा ना.
अगं मी आउट होईल थांब थांब, तू देशील ठोकून.
अगं ते राहू दे ना, तू चाल ना, कांदे काढून घ्यायचे वावरामध्ये.
बरं बस बाई काय अशी करते काय माहिती कधीच्या नाव बसले खेळायला.
चाल बरं. ए बाई, तू इथं थांबशील का?
हा हा.
चाल. ही मांजर कुठून आली? हिला बाहेर काढायचं ना ग.
जाऊ दे, आले असेल इकडून तिकडून, जाऊ दे.
माऊली कुठे गेला बा आता इथं सायकल ठेवून?
माऊली खेळत असेल रस्त्याला.
ए अरे काय झालं? ही- ए ही का आरडली? काय ग?
हो, मदत खायचंय.
खैस रूम मध्ये?
हा हा
मी एवढ्या वेळ खेळत होते गेम, मला का बरं नाही दिसलं?
काय येड्यावानी करू राहिली तू?
अहो खरंच माझा गळा धरला होता.
गळा धरला होता?
हा.
बाई
पाय ग.
का, जा जा.
ए थांब बाई.
थांब पाय ग हळूच पाय हाय का ख- खाय का
काय
पाना पाना तिकडं
काय
कुठे ए,
आ तू काय काय बाबा
तिकडं कुत्रं तोंडाचे अरे, तुम्ही नका पाहू भूत आहे,
ए, अरे खैस आहे तुम्ही इकडेच थांबा.
काय बाबा?
भूत
भूत आहे भूत पाहायचंय का तुला? हे बाई इथून पाय, इकडे पाय, दिसलं का? होय, कोण आहे तो? हा बाबो.
कसं हसता येते मामा.
ए, पण मी एवढं वेळ तुम्हाला तो काय दिसलं नाही तो खैस.
मला नाही दिसला.
अहो मी गेम खेळत होते ते आलं तसं माझा गळा धरला माहितीये का?
हा हा ना बाबो वाचले
बाई ते स्टिअरिंग टाकील मोडून द्या.
अय ती स्टेअरिंग वरून उठ.
उठ.
नाही उठणार.
तू
तुला आणलाय का तो Gaming pc? हा हा ना.
ब- काय भयानक आहे
हे बाई गं. तू तोंड पाहिलं का किती खतरनाक आहे.
आ?
माझा आहे गेम.
अय, अरे तुझा नाही मा पोराला गेम आणले तो.
नाही.
उठ.
नाही उठणार.
बाबू
गेला तो Gaming pc मावली तुझा Gaming pc घेतला त्या काय
पप्पा मी खसायला बाहेर काढतो.
हं. अय बाबा नको ना. अ, अय नको ए नको ए नको माऊली नको ए बाबा बाबा ए, इकडे इकडे ए बाबू इकडे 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 चला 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 इकडे बाबू इकडे इकडे.
तुला नको
अ.
तुम्हाला सांगितलं ना मला डिस्टर्ब करू नको म्हणून
तू कशाला घुसली त्या खोलीमध्ये गेम खेळत बसली
मला गेम खेळायचा ना.
अ बाबू ती गेम खेळायचं म्हणते.
हो मामा मारायला गेलं इकडं
तू आला इकडं घेण्या देण्याचं.
आता एक जरी मध्ये आलं ना एक जरी मध्ये आलं ना तर तुमचे टंगडे चाळून काढील मी हा मी निघा.
आ हा. बाबू. हो निघतो निघतो.
मला डिस सांगितलं ना मला डिस्टर्ब करायचं नाही म्हणून.
तू डिस्टर्ब केलंय आम्हाला.
मी डिस्टर्ब केलं तुम्हाला?
हा. ए, अरे काय कर ए, ते दार लावलं.
ए बाई गं, आता काय
ए, दार घेतलं लावून.
आता आता आपण घरात कसं जायचं?
हा. ए, अरे माऊली गेला तुझा Gaming pc आता
हा ना आता काय करायचं
ए, चाल ते बाबा जाऊ बाबाला बोलून आणू बाबा बरोबर पळवील त्या खायसाला पळ लवकर.
हा चला चला.